चांदवड तालुक्यात व शहरात महिला वर्गास टार्गेट करून सोन्याच्या वस्तूंची व दागिन्यांची लूट करून पळून जाण्यास चोर यशस्वी होत आहे. तोतया तहसीलदार म्हणून दुकानामधून भांडे, कपडे घेऊन जाण्यास यशस्वी झाल्याने, त्याचप्रमाणे शहरातील वरच्या गावातील एका महिलेचे साधूच्या वेशात आलेल्या व्यक्तीने एकटीच महिला असल्याचे पाहून तिचे सर्व दागिने पूजेसाठी ठेवण्याचे सांगून त्या ठिकाणाहून पोबारा केल्याची घटना, त्याचप्रमाणे वृद्धाचे 3 लाख रुपये हिसकावणे असे प्रकार काही दिवसापासून चांदवड शहरात घडत आहेत. हे प्रकरण ताजे असतानाच आता नवीनच 65 वर्षीय महिलेच्या हातातील सोन्याच्या बांगड्या चोरून नेण्यात चोर यशस्वी झाले आहेत. याबाबत सोमवार पेठेतील आचेलिया यांच्या किराणा दुकानातून वस्तू घेण्यासाठी आलेल्या व्यक्तीने मला मंदिरात काही पैसे दान करायचे आहेत, मंदिर बंद आहे, तुम्ही एवढे पैसे मंदिरात द्या, तुमच्याकडे हे पैसे घ्या अशी बतावणी करून यासाठी 1100 रुपये काढून ते सोबत असलेल्या फुलांच्या पिशवीत ठेवल्याचा भास निर्माण केला व आचलिया आजी ज्या दुकानात एकट्याच असताना त्यांना या पैशांना व फुलांना सोन्याचा दागिना लावण्यास सांगितले. त्याप्रमाणे त्यांनी आपल्या सोन्याच्या बांगड्या त्या फुलातील पैशांना लावल्यावर त्यांना पुढील काही समजलेच नाही. यानंतर या चोराने त्यांच्या बांगड्या हातातून काढाव्यास लावल्या व 500 रुपयांच्या नोटेत ठेवत असल्याचा भास निर्माण केला, परंतु त्यात न ठेवता त्याने त्या घेऊन पोबारा केला. 5 ते 10 मिनिटांनंतर या आजीबाईंच्या लक्षात ही गोष्ट आल्यानंतर त्यांनी इकडे तिकडे बघितले, परंतु चोर पळून जाण्यास यशस्वी झाले. परिसरातील CCTVचा आधार घेऊन सदर घटनेचा तपास चांदवड पोलीस स्टेशनचे कर्मचारी करीत आहेत. सदर गोष्ट बघितली असता नागरिकांनी, विशेषतः महिलांनी सोने दुप्पट करून देतो, पॉलिश करून देतो, देवपूजेसाठी सोने ठेवा, आम्हाला मंदिरात दान करायचे आहे, त्यासाठी आपले सोने आमच्या या वस्तूंना लावा अशा प्रकारच्या भूलथापांना बळी न पडता सर्वांनी, विशेषतः महिला वर्गाने सजग राहण्याचे आवाहन पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे. संजय जाधव, मी नाशिककर न्यूज, चांदवड.